अमरावतीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. येत्या सतरा ऑगस्ट रोजी युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या वर्षीची दहीहंडी स्पर्धा विशेष आहे, कारण ती ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सैनिकांना समर्पित करण्यात आली आहे. शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी या कार्यक्रमाचं भूमिपूजन पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या हस्ते नवाथे चौकात पार पडलाय. या कार्यक्रमाकरिता अमरावतीकरांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. अमरावतीमधील नवाथे चौक येथे आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षीची दहीहंडी ऑपरेशन सिंदूरला समर्पित करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ही स्पर्धा केवळ अमरावतीतच नाही तर संपूर्ण विदर्भातून गोविंदा पथकांना आकर्षित करीत आहे. या स्पर्धेतील बक्षिसांची रक्कमही लक्षणीय आहे. प्रथम क्रमांकाला पाच लाख, द्वितीयला तीन लाख आणि तृतीय क्रमांकाला दोन लाख रुपये. यासोबतच सर्व सहभागी गोविंदा संघांना प्रोत्साहनपर बक्षिसेही दिली जाणार आहेत. या कार्यक्रमात फक्त दहीहंडीच नाही तर इतरही अनेक स्पर्धांचा समावेश आहे. गट आणि एकल नृत्य स्पर्धा तसेच लहान मुलांसाठी राधाकृष्ण वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrfadniws, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. या व्यतिरिक्त अर्जुन कपूर, रणदीप हुड्डा, आदित्य रॉय कपूर, सिद्धार्थ जाधव, तमन्ना भाटिया आणि पुष्पा फेम अजय मोहिते यांसारखे सुप्रसिद्ध सिने कलाकारही या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत, जे या उत्सवाचे मुख्य आकर्षण असणार आहेत. या भूमिपूजन सोहळ्याला सुनील राणा यांच्यासह युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम आज पंधरा ऑगस्टच्या सर्वांना संपूर्ण शहरवासियांना खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही अ, भव्य दहीहंडी स्पर्धा अ, भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमानद्वारा आयोजित या ठिकाणी अ, के होणार आहे. आणि सतरा तारखेला सकाळी दहा वाजतापासून अ, दहीहंडी सोबत सोबत अ, महिल महिलांसाठी अ, अ, नृत्य स्पर्धा, बालगोपाळांसाठी अ, सजावट स्पर्धा, अ, डान्स स्पर्धा आणि सर्व खेळाडूंसाठी अ, दहीहंडीची भव्य स्पर्धा ठेवली आहे आणि लाखोचे बक्षीस या स्पर्धेला ठेवलेलं आहे. माननीय आमदार रविभाऊ राणा, माजी खासदार नवनीतजी राणा यांच्याद्वारा आयोजित अ, विदर्भाची सर्वात मोठी दहीहंडी आणि संपूर्ण युवा स्वाभिमान भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ता ह्या दहीहंडीला आयोजन करतात. त्या त्या- त्यामुळे या दहीहंडीला अ, सिने कलाकार, सिने अभिनेता या ठिकाणी भव्य प्र- प्रमाणात उपस्थित राहतात. त्यामुळे सर्व शहरवासियांना, नागरिकांना व समस्त युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि शहराच्या सर्व अ, अ, शहरवासियांना आवाहन करू इच्छितो की आपण सतरा तारखेला सकाळी दहा वाजता नवाते चौक या ठिकाणी आपण उपस्थित राहून या भव्य दहीहंडीला आपण आपली उपस्थित दर्शवावी. जय गोविंदा.
माझं नाव अर्चना तालन आहे आणि मी महिला शहर अध्यक्ष आहे युवा स्वाभिमानी पार्टीची. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे फार मोठ्या प्रमाणात आणि यावर्षीची दहीहंडी ही ऑपरेशन सिंदूरला समर्पित आहे. मागच्या वर्षीची दहीहंडी ही आमची लाडल्या बहिणीला समर्पित होती आणि यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे राधाकृष्ण सजावट स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये चार ते सहा वयोगटातील मुलं मुली राधाकृष्ण बनून येतात आणि या स्पर्धेला खूप मोठ्या प्रमाणात सर्वांना बक्षीस दिलं जातात आणि ज्यांचा एक दुसरा पहिला दुसरा तिसरा नंबर असते त्यांनासुद्धा योग्य प्रकारे बक्षीस माननीय खासदार नवनीतताई राणा आणि सन्माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या हस्ते दिल्या जाते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळ्या डान्स स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा याचंसुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी पण माझं सर्व नगरात amravati शहरातील सर्वांना आव्हान आहे की प्रत्येकाने या दहीहंडी स्पर्धे दहीहंडीचा भाग घ्यावा, दहीहंडीचा लाभ घ्यावा आणि स्पर्धेमध्ये जे चिमुकले आहेत आपले सर्वांना इथे आणावं आणि सर्वांना राधाकृष्ण स्पर्धेमध्ये सामील करावं अशी मी सर्वांना विनंती करते. आणि ही आमची दहीहंडी ऑपरेशन सिंदूरला समर्पित आहे यावर्षीची. तरी पण सर्व माझ्या माता भगिनींनी सुद्धा दहीहंडीला यावं.
या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा संपूर्ण विदर्भामधून जवळपास यवतमाळ, अकोला, त्यानंतर गोंदिया, नागपूर, वर्धा, अकोला या संपूर्ण आणि amravati, खास करून amravati जिल्ह्यातल्या संपूर्ण टीम या ठिकाणी येत असतात आणि त्यासुद्धा त्याच्या नोंदणी या ठिकाणी झालेल्या आहे. या ठिकाणी भव्य दिव्य अशी संपूर्ण विर विदर्भातली नामांकित अशी युवा स्वाभिमानची ही दहीहंडी असते. यावर्षी ऑपरेशन सिंदूरला समर्पित सर्व मातृशक्तीला, मातृ भगिनींना ही समर्पित दहीहंडी आहे. आमदार रवीजी राणा, खासदार नवनीतजी राणा, माजी खासदार यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अशी भव्य दिव्य युवा स्वाभिमान भाजपा प्रणित अशी दहीहंडी सतरा तारखेला होणार आहे. अनेक नामवंत सिने कलावंत या ठिकाणी येणार आहे. म्हणून amravati जिल्ह्यातील व आजूबाजूच्या संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी या भव्य दिव्य दहीहंडीचा आनंदाने आनंद घ्यायचा आहे, लाभ घ्यावा अशी मी आयोजकातर्फे सर्वांना विनंती करतो.
सतरा ऑगस्ट रोजी नवाते चौकात होणाऱ्या या भव्य दहीहंडी स्पर्धेसाठी अमरावतीकर सज्ज झाले आहेत. ऑपरेशन सिंदूरला समर्पित असलेला हा कार्यक्रम मनोरंजन आणि देशभक्तीचा अनोखा संगम साधणार आहे. या कार्यक्रमाची सर्व तयारी पूर्ण झाली असून आता फक्त गोविंदाचा थरार पाहण्याची प्रतीक्षा आहे.